ज्यांना टाळा लागला, ज्यांना मोका लागला, असली गुंडगिरी या पंढरपूरच्या जनतेला चंद्रभागेमध्ये काढली. अशी ही पंढरपूरची जनता आज मोहोळची जनता पंढरपूरच्या 17 गावाकडे आशेनं पाहत आहे की या जुलमी अत्याचाराच्या विरोधात 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. आणि हे मतदान होत असताना मोहोळमध्ये आलेल्या परिवर्तनाच्या या ज्या परिवर्तनाची जी संधी आपल्याला मिळालेली आहे मोहोळकरांना, ते परिवर्तन करण्यासाठी मोहोळची जनता सज्ज झालेली आहे. आष्टी गटामधून विजयराज डोंगरे आहे तिथं, गरकट गटातून उमेश दादा आहेत, पाटकुल पेनूर गटातून चरणराज चौरे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं उत्तर सोलापूरतून बळीराम काका साठे जे 10 वेळाला जिल्हा परिषदेवर निवडून गेलेले. उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, ज्या काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती भारत नाना आमदार झाले, ती काँग्रेस आज आमच्या बरोबर आहे. गेल्या लोकसभेमध्ये परिणितीताईला 65,000 मताचं मताधिक्य देणारा हा मतदारसंघ, ती परिणितीताई वडवळला माझ्या प्रचाराचा नारळ फोडायला वडवळ आली होती. आणि म्हणून बांधवांना तुम्हाला सांगतो की ही निवडणूक एवढ्यासाठी महत्वाची आहे की मोहोळमध्ये होणाऱ्या या झुंडशाही, दादागिरी, तानाशाहीच्या विरोधात उद्या 20 नोव्हेंबरला मतदान होत आहे. आणि मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्याची खरी फाट पाहण्यासाठी आतुरलेल्या या मोहोळ जनतेला 17 गावांनी साथ द्यावी. उत्तर सोलापुरातील 24 गावं साथ देत आहेत आणि परिवर्तन हे अटळ आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणारा हा यशवंत माने याला 20 नोव्हेंबरला या मातीमध्ये गाडण्यासाठी मोहोळकरची जनता आतुरलेली आहे आणि पंढरपूरच्या 17 गावाची साथ त्यासाठी पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा या सरकोलीच्या नगरीतील लोकांना मी आवाहन करतो की उद्याच्या 20 नोव्हेंबरला 1 नंबरला माझं नाव आहे राजू खरे आणि चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून मला प्रचंड अशा मताने निवडून द्या, अशी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो आणि एवढ्या बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.